तुमचेही डोळे लाल होतात. तुम्ही व्हिडिओवरती क्लिक केलाय, मग इथं आलाय हा व्हिडिओ बघायला, म्हणजे तुमचेही डोळे लाल होतात. मी एवढी गॅरंटी देऊन सांगतो, जर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुमचे डोळे लाल व्हायचे बंद होणार म्हणजे होणार. काय मी स्वतःचा मोठेपणा सांगत नाही किंवा मोठाडपणा सांगत नाही, डोळे लाल होणार नाही. तुमचे डोळे नेमके कशामुळे लाल होतात याचं 50% कारण तुम्ही स्वतः ओळखू शकाल हा व्हिडिओ बघितल्यानंतर. तुम्हाला काय करायचं, फक्त एवढा व्हिडिओ बघायचा, तुमचे डोळे कशामुळे लाल होतात. जर तुम्हाला ते कारण समजलं तर तुम्ही स्वतः ते घरच्या घरी तुम्ही ठीक करू शकता. दवाखान्यात पैसे खर्च करायची गरज नाही. आणि जरी तुमचे डोळे लाल होत असतील आणि तुम्हाला कारण कळलं नसेल, दवाखान्यामध्ये तर कसं जावं, कधी जावं हे तुम्हाला नक्की कळेल, काय केलं पाहिजे. आणि जर तुम्ही मी सांगितलेले उपाय केले तर तुमचे डोळे माशासारखे पांढरे, मोत्यासारखे पांढरे होणार, एवढं गरुडासारखे नजर होणार तुमची, एवढे चांगले डोळे होतील. तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. मी स्वतःचा मोठाडपणा सांगत नाही, हे व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला कळेल. आणि काय काय जणांना असं दुसऱ्याबद्दल मोठं चांगलं ऐकलेलं म्हणलेलं आवडत नसतं. तर मित्रांनो, तुम्ही जर एवढा व्हिडिओ पूर्ण बघितला आणि तुम्हाला जर माहिती कळली आणि तुमचे डोळे लाल व्हायचे बंद होणार म्हणजे होणारच. नमस्कार मित्रांनो, आरशात पाहिलं डोळे लाल दिसतात तुमचे, तुम्हाला जळजळ होते, डोळ्यातून सतत पाणी येतं आणि तुम्ही काय म्हणता, कदाचित झोप कमी झाली नसेल म्हणून हे होऊ शकतं. पण झोपेचा इथं संबंध असेलच असं नाही, झोप कमी झाल्यामुळे देखील होतं. पण तुम्हाला कळतं ते दररोज झोप कमी होते का, किंवा ज्या दिवशी झोप कमी झाली त्या दिवशीच हे होतंय का, हे तुम्हाला कळतं मित्र मंडळी. तर तुम्ही नीट लक्ष देऊन तुमचं स्वतःला ऑब्झर्व केलं पाहिजे. माणसाने म्हणलं पाहिजे, जर तुम्हाला गरुडासारखी नजर पाहिजे असेल तर तुम्ही आधी स्वतःवर नीट लक्ष द्या, कधी काय केल्यानंतर काय होतं. पण हे लक्षण कधी काय केलं, पण डोळे लाल होणं हे लक्षण डोळ्यापुरतंच मर्यादित नसून शरीरात चाललेल्या समस्याचा इशारा असू शकतो. ही समस्या कशी असू शकते, गंभीर असू शकते किंवा साधी समस्या देखील असू शकते. पण थोडक्यात डोळे लाल होणे म्हणजे नेमकं काय, तर डोळ्यात काय असतात मंडळी, लहान लहान रक्तवाहिन्या असतात, खूप लहान असतात ते, आपल्याला असं डोळ्यांनी दिसत नाहीत. आता तुम्ही म्हणता रक्तवाहिन्या, रक्तवाहिन्यांमधून काय होणार, रक्तच वाहणार, पण रक्त वाहणार ते एवढे लहान आहेत की आपल्याला उघड्या डोळ्यांनी ते दिसत नाहीत. पण जेव्हा या रक्तवाहिन्या अशा थोड्याशा मोठ्या होतात आणि त्यांना त्यातून आपल्याला रक्तवाहिन्या जाताना दिसतात, म्हणजे रक्तवाहिन्या फुगतात आणि रक्तवाहिन्या फुगल्या की त्याच्यातून वाहणारं रक्त देखील आपल्याला बाहेरून दिसू लागतं आणि ह्याच्यामुळेच आपला डोळा लाल होतो. आणि याला वैद्यकीय भाषेत म्हणजे मेडिकल टर्ममध्ये रेड I म्हणजे लाल डोळा, किंवा दुसरं काय म्हणतात कंजक्टिव्हायटल कंजेशन असं म्हणतात. मग याच्यामध्ये काय होतं ते सांगितलंय, जे डोळ्यांमध्ये लहान लहान रक्ताचे शिरा असतात. आता आपलं रक्त प्रत्येक शरीराला अवयवाला लागतं, तसंच डोळ्याला देखील आपलं रक्त लागतंय आणि ते डोळ्याला रक्त हे वरूनच जातं, पण आपल्याला ते दिसत नाही. पण ते जेव्हा शिरा फुगतात त्याच्यामधून जे वाहणारं रक्त दिसतं आपल्याला, का कारण आतमध्ये साईडला काळ्याच्या भागाच्या साईडला सगळं स्क्लेरा जो असतो तो संपूर्ण पांढरा आहे आपला, आणि पांढरा असल्यामुळे काय होतं, पांढरा असल्यामुळे त्याच्यातील ज्या शिरा फुगल्या त्या शिरा फुगल्यानंतर त्याच्यातून रक्त वाहताना दिसतं आणि त्याच्यामुळे आपले डोळे लाल व्हायला चालू होतात. आता याची काय कारणे आहेत डोळे लाल होण्याची? सामाजिक कारणे, सामान्य कारणं, अजून अशी बरीच काही कारणे आहेत मंडळी, पण मी सामान्य कारणे सांगतो जे की कशामुळे होत असतात. पहिलं सामान्य कारण म्हणजे मोबाईल आणि स्क्रीनचा अतिवापर. आता मोबाईल आणि स्क्रीनमध्ये काय होतं, तुम्ही सतत जास्त मोबाईल बघता किंवा तुमचं ऑनलाईन कामच ऑनलाईन आहे, मोबाईलवर बघूनच काम करावं लागतं. ह्याच्यामुळे काय होतं, सतत मोबाईल किंवा लॅपटॉप बघत आहात तुम्ही, आता एवढे वेळ तीक्ष्ण आता मोबाईलमध्ये बघताय तुम्ही, हे करताय, मग ह्याच्यामुळे डोळे उघडझाप करतच नाही तुम्ही, असं मिचकवत नाही डोळे. असं डोळे न मिचकवल्यामुळे काय होतं, डोळा हा कोरडाच राहतो आणि डोळा कोरडा राहिल्यामुळे काय होतं, ह्याच्यात लालसरपणा दिसायला लागतो, लालसरपणा दिसतो, नंतर कोरडा राहिल्यामुळे जळजळ होते आणि डोकंदुखी होत असेल. तुम्ही समजू शकता मंडळी, तुम्ही जर हे करत असाल जास्त मोबाईल किंवा स्क्रीनचा वापर केल्यामुळे तुमच्याही लक्षात येत असेल, हे केल्यानंतर तुमचे डोळे लालसर दिसतात किंवा जळजळ होते, डोकंदुखी होते, तर ह्याच्यामुळे तुमचं डोळं लाल होत आहे. आता दुसरं कारण काय, ह्याच्यामुळे होत नसेल तर दुसरं काय कारण असू शकतं, डोळ्यांची ॲलर्जी असेल तुम्हाला. आता डोळ्यांची ॲलर्जी कसं ओळखणार तुम्ही, मला डोळ्यांची ॲलर्जी आहे? समजा तुम्ही धुळीत गेला, आता धुळीत म्हणजे रस्त्याच्या कडेने रस्त्याची कामं आहेत, धुरा उडतच राहतो, धुरा उडतो, तेव्हा रस्त्यावरून गाडी चालवताना धुळी डोळ्यात गेली किंवा वेगवेगळ्या ह्याचा मशीन चालू करताय, कुठली इंजन बिंजन चालू करताय, तुम्ही शेतकरी आहात, काम करावं लागतं, तेव्हा त्याचा धूर जर डोळ्यात गेला तर तरी डोळे लाल झाले तर तुम्हाला ॲलर्जी म्हणून समजा. किंवा असे मोठे काय कॉस्मेटॉलॉजीमध्ये वेगवेगळे क्रीम्स आहेत, काय आहे ते लावलं, त्याने तोंड जरी धुतलं काय काय लोकांना तरी त्यांचे डोळे लाल होतात. पण मग ह्याला काय, हे तुम्ही ॲलर्जी म्हणून समजा. जर हे तुम्हाला सगळं होत असेल धुळीत गेल्यामुळे किंवा धुरात गेल्यामुळे किंवा कॉस्मेटॉलॉजी एखादी क्रीम वगैरे लावल्यामुळे, तर याची लक्षणे काय आहेत मंडळी, ॲलर्जी तुम्ही कसं ओळखणार, तर तुमच्या डोळ्याला हे केल्यानंतर डोळ्याला खाज येते, परत पाणी खूप जास्त भरपूर पाणी येतं किंवा दोन्ही डोळे लाल होत असतील तर तुम्हाला हे आहे म्हणायचं. कारण दोन्ही डोळे लाल होणार ना याच्यामध्ये, धुळीतून गेला एकच एक डोळा उघडा आणि एक डोळा बंद असं होणार नाही, दोन्ही डोळे लाल होणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला कळायचं तुम्हाला ॲलर्जी आहे. आता हे दोन्ही कारणे नसतील तुम्हाला तर आता तिसरं काय कारण असू शकतं, डोळ्यांचं इन्फेक्शन, म्हणजे डोळ्याच्या इन्फेक्शनला वैद्यकीय भाषेत कंजक्टिव्हायटिस असं म्हणतात. मग हे इन्फेक्शन कशामुळे होऊ शकतं? इन्फेक्शन बॅक्टेरियामुळे होऊ शकतं किंवा व्हायरसमुळे होऊ शकतं. इन्फेक्शन दोन ह्याच्यामुळेच होतं, एकतर बॅक्टेरियामुळे होतं किंवा एकतर व्हायरसमुळे होतं. मग ह्याच्यामध्ये काय होतं, एक डोळा आधी लाल होतो, इन्फेक्शन दोन्ही डोळ्याला सोबत होतं का? नाही, एका डोळ्याला आधी होतं, एका डोळ्याला नंतर झालं तर होतं. जर तुम्ही तेच ठिकाणी किंवा तेच हे करत असाल किंवा एखादा बॅक्टेरिया शिरला असला आणि तुम्ही काय करता, एक डोळा लाल झालाय तुमचा, डोळा खांजवतोय, तुम्हाला काय तर चिकट स्राव येतोय त्याच्यामध्ये, मग तुम्ही काय करता, असं करता, परत इकडचं पण डोळा जरा हे चोळायचं असेल, इकडं असं असं केलं त्याच बोटाने, तर इथले लहान लहान सूक्ष्म बॅक्टेरिया जे आहेत, जीवाणू जे आहेत, ते ह्या डोळ्यामध्ये जाऊ शकतात, ह्याच्यामुळे हाही डोळा लाल होतो. पण बॅक्टेरिया किंवा व्हायरस असल्यावर आणि काय होणार, एकच डोळा लाल होणार.
आता ह्याची लक्षणं काय आहेत? तुम्हाला वाटत असेल मला बॅक्टेरिया माझाही एक डोळा आधीच लाल होत होता, आता माझ्या डोळ्यात काय बॅक्टेरिया आहे का, का कुठला व्हायरस आहे का, तर तुम्हाला ते ओळखायचं असेल तर कसं ओळखणार? तर तुमचा एक डोळा लाल होता आणि हे सगळ्यात मेन सिम्पटम आहे, लक्षण आहे. मग ते आता त्याची लक्षण काय आहे? चिकट स्राव येत होतं, डोळ्यातून चिकट चिकट स्राव येतोय, चिपचिपा पदार्थ, तुमचा डोळा दुखतोय आणि सकाळी डोळे चिकटून राहतात, म्हणजे डोळे नीट उघडत नाहीत, तर याच्यामुळे देखील हे होऊ शकतं. त्याच्यामुळे तुम्ही हे लक्ष दिलं पाहिजे ह्याच्यामुळे काय हे आहे ते. आता चौथं कारण काय असू शकतं? तर चौथं कारण आहे उच्च रक्तदाब. म्हणजेच काय, ज्यांना बीपीचा टेन्शन आहे, हायपर टेन्शन म्हणजे बीपी जास्त आहे, त्याच्यामुळे त्यांना हे होऊ शकतं. आता तुमचा बीपी वाढला आहे का ते चेक करा. तुम्हाला माहीत असेल तुमचा बीपी वाढलेला, तुम्हाला बीपीचा त्रास आहे का पहिलं ते तुम्ही बघा. जर आता नसेल तर बीपी आता नॉर्मल आहे का नाही ते तुम्ही बघितलं पाहिजे. मग बीपी वाढला आहे का, त्याच्यामुळे हे होऊ शकतं. जर बीपी वाढला असेल, ब्लड प्रेशर वाढला असेल, बीपी वाढला म्हणजे काय, ब्लड प्रेशर वाढला. ब्लड प्रेशर म्हणजे आपलं ब्लड पंप कोण करतं, हृदय आपलं ब्लड पंप करतं ना. सगळ्या शरीराला रक्त कोण पुरवतंय, हृदय पुरवतंय. आता हृदय कसं पुरवतं, असं बंद चालू बंद चालू बंद चालू होतंय, म्हणजे हे दाबलं असं प्रेशर निर्माण होतं आणि रक्त सगळ्या शरीराकडे शिरातून फिरायला लागते आणि उघडले की असं पाठीमागे यायला लागतं, म्हणजे पुढं जातं ते रक्त पुढं चाललं की आता शरीर रक्त पुढं चाललं पण काय झालं, जास्त असं फास्ट व्हायला लागलं, तुमचा रक्तदाब जास्त झाला. आता रक्तदाब जास्त आहे म्हणजे आपल्या शिरांमध्ये काय होणार, त्यांना पसरावं लागणार ना. कारण आता समजा एक शेतात पाईप आहे, आपण जर खूप प्रेशरनं पाणी येत असेल, मोटरचं प्रेशर वाढवलं तर खूप प्रेशरनं फास्ट पाणी यायला लागते. मग हे फास्ट पाणी येऊन म्हणून काय, शरीर आपलं शरीर पण पाईपासारखंच आहे आणि हृदय हे मोटरीसारखं आहे असं समजून चाला तुम्ही. आता लहान पाईपातनं जर जास्त प्रेशरने यायला लागलं तर असं पाईप पुढे येतं आणि ते फुटायची सुद्धा भीती असते जर जास्त प्रेशर झालं तर. तुम्हाला शेतकरी असाल किंवा तुम्ही कोरिलेट करू शकत असाल तर बघा, जर असं फुटू नये म्हणून शरीर काय करतं, आपलं रक्तवाहिन्याही तसेच आहे, ते फुटू नये म्हणून असं मोठं पसरवतं ते, आणि मोठं झाल्यानंतर मग ब्लड प्रेशर जरा कमी व्हायला मदत करते, जरा थोडासा फरक पडतो त्याच्यावरती. नंतर काय होतं मग हेच असं होत असेल तर शरीरात देखील हे रक्तवाहिनीच आहेत ना आपल्या, आणि ते रक्तवाहिन्या अशा फुगल्या जातात, म्हणजे फुगल्या जातात म्हणजे पसरतात आणि त्याच्यातून रक्त व्हायला चालू होतं. मग ह्यात आपले डोळे काय होतात, लाल डोळे दिसायला चालू होते. नंतर ह्याच्यामुळे होत असेल तर डोकंदुखी होते, नंतर चक्कर येत असेल तर समजून चाला तुम्ही, तुम्हाला कशामुळे होतं हे बीपीचा त्रास आहे तुम्हाला आणि बीपीच्या ह्याच्यामुळे होते. आता पाचवं कारण काय असू शकतं, सगळ्यात काम सामान्य आपल्याला वाटतं, आपण इग्नोर करतो म्हणजे लक्षच देत नाही आपला हेच असू शकतं असं वाटतं. तर असं पाचवं कारण आपल्याला झोपेची कमतरता आहे असं वाटतं. पण तुम्ही नीट लक्ष देऊन स्वतःकडे ऐका, ज्या दिवशी झोप नीट होत नाही त्या दिवशीच आपले डोळे लाल होतात का, का नाहीतर आपले डोळे कधी पण लाल होते, दररोज झोपेतून उठले तर लाल होते, आपली झोप नीट झाली तरीही डोळे लाल होते का, हे तुम्ही नीट लक्ष देऊन पाहिलं पाहिजे.
आता अपुरी झोप तुमची, अपुरी झोप त्याच्यामुळे काय होतं, डोळे लाल होतात. आता परिणाम काय, ह्याच्यामुळे पण रक्तवाहिन्या फुगतात आणि रक्तवाहिन्या फुगल्या की डोळे लालसर दिसायला लागतात. आता सहावं कारण काय आहे, ड्राय आय सिंड्रोम, म्हणजेच काय त्याला म्हणतात कोरडा डोळा. हे एक आजार आहे, ड्राय आय म्हणजे कोरडा डोळा. आता ह्याच्यामध्ये काय होतं, अश्रू म्हणजे डोळ्यात जे रडणारं पाणी आहे, पाणी येतं आपल्याला, ते कमीच तयार होतं. ह्याच्यामुळे कमी तयार झाल्यामुळे काय होतं, डोळा कोरडा पडतो. आता हे जास्त करून कोणामध्ये होतं, आता एसीमध्ये बसणाऱ्यांसाठी काय होतं माहिती का, आपल्या डोळ्यातून पाणी येत नाही, घाम वगैरे पाणी कसं येतो उन्हात जेव्हा गेलं तेव्हा. तसंच डोळ्यातून पाणी येण्यासाठी काय, जरा डोळ्यावरती ओलसर पदार्थ असतो, पण जर तुम्ही सतत एसीमध्ये बसला तर ते हडकून जातो, म्हणून डोळ्यात पाणी तयार होतं, पाणीच कमी तयार होतं. त्याच्यामुळे पाणी तयार होण्यासाठी जे लागतं ते भेटत नाही आणि पाणी कमी तयार होतं. हे कोणामध्ये जास्त करून होतं, विशेषतः एसीमध्ये बसणाऱ्यांमध्ये. अजून कोणामध्ये होतं, तुम्ही जम्मू काश्मीर तिकडे राहत असाल, म्हणजे खूप थंड प्रदेशात, तर आता आपण बघतो रशियामधले काय काय व्हिडिओ असेल, बर्फ पाणी उकळतं पाणी वर टाकलं काय होतं तिथं, त्याचा बर्फ होऊन खाली पडतो. मग अशा ठिकाणी जर तुम्ही राहत असाल तरी देखील तुम्हाला हा त्रास होऊ शकतो. रशियामध्ये तर हे खूप कॉमन आहे, dry eye syndrome in Russia, search करून बघा गुगलवरती, तुम्हाला नक्की भेटेल. आता तुम्हाला हे डोळे लाल होतात हे सगळं समजलं. आता हे वरची जी कारणं सांगितली याच्यापैकी नसेल तर त्वरित डॉक्टरांकडे जावं. आता तू काय सांगत नाही का लगेच डॉक्टरांकडे जा म्हणतोय, तर नाही, मी सांगतोय इथं काय केलं पाहिजे डॉक्टरांकडे. म्हणजे डॉक्टरांकडे गेलं म्हणजे डॉक्टरने तुम्हाला विचारलं, तुम्ही बोलू शकता डॉक्टरांसोबत, मला हे हे असं होतंय, काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे, हे तुम्ही बोलू शकता. आता कधी मग तुम्ही त्याच्यासाठी काय माहिती सांगता, हो सांगतो मी, पण त्याच्या आधी तुम्ही हे जाणून घ्या, तुम्हाला जर डोळे लाल होत असतील तर कधी धोका आहे, धोका कधी आहे हे समजलं पाहिजे. तर पहिला, डोळे लाल होतात आणि खूप जास्त दुखतात, एवढं तीव्र वेदना होतात की सहन होत नाही. तुम्हाला अजून लांब बघताना काय होतंय, नीट दिसत नाही, फिकट फिकट दिसते, जरा अंधुक अंधुक दिसते बघा. हे असं होत असेल तर तुम्ही काय करायचं, धोका समजून जा. एकाच डोळा सतत तीव्र लाल होत असेल, प्रचंड लाल होत असेल, ते बघूसुद्धा वाटत नसेल, पांढरा कलर आहे हे लाल डोळा आहे हेच कळत नसेल, तर हे तुम्हाला कशाने ह्याच्यामुळे होते, कशामुळे होते ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही डॉक्टरांकडे गेलं पाहिजे, कारण ह्याच्यावरती उपाय नाही, मी सांगू शकत नाही. कारण डॉक्टरांकडे जाणे आणि तुम्हाला ट्रीटमेंट म्हणजे वेळेत उपचार घेणे खूप गरजेचं आहे. नंतर असं तुम्ही उन्हात गेला तर ऊन तुम्हाला सहन होत नसेल, उन्हाकडे बघितलं सहनच होत नाही, तुम्हाला काय करावं तेच कळत नाही, मग तेव्हा काय केलं पाहिजे, तुम्ही लगेच डॉक्टरांकडे गेलं पाहिजे. कोणत्याही क्षणाचं ही जर लक्षणं दिसत असतील तर तुम्ही कोणत्याही क्षणाचा विलंब न करता लगेच त्वरित डॉक्टरांकडे जावा. आता डॉक्टरांकडे गेले, डॉक्टर काय करतील, तपासण्या करतील. आता कुठल्या तपासण्या करतील मी थोडक्यात सांगतोय, हे तपासण्या करा असं म्हणत नाही, डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि ते डॉक्टर जे सांगतील ते तपासण्या कराव्यात. पण तुम्हाला थोडक्यात सांगतो की डॉक्टर कोणत्या तपासण्या करतात, तर तुम्हाला I examination म्हणून असतं, म्हणजे डोळ्याची तपासणी. आता डोळ्याचा डॉक्टर आहे, डोळ्याची तपासणी करणार. त्याला जर बीपीचा त्रास वाटत असेल, बीपीमुळे होतं त्याला माहिती असतं, म्हणून बीपीची तपासणी करणार.
जर त्याला वाटत असेल तुम्हाला कोणत्या गोष्टीची ॲलर्जी आहे, तुम्ही म्हणला ह्याची ह्याची ॲलर्जी आहे पण लयच हे होते, तर ते ॲलर्जी टेस्ट देखील करणार. परत आता शुगर तुमची चेक करणार, ते शुगर तुम्हाला जास्त आहे का कमी आहे, ह्याच्यामुळे देखील होतं असं नाही, पण होऊ शकतं शुगरमुळे देखील. पण मी तुम्हाला कारण सांगितलं नाही, कारण शुगर असले ऑलरेडी आपल्याला माहिती असते आणि त्या माहिती असली की आपण काय करतो, त्याच्या गोळ्या खातो आणि गोळ्या खाल्ल्या की मग लाल डोळे होत नाहीत शक्यतो शुगरमुळे. आता आयुर्वेदानुसार काय सांगतं, हे लाल डोळे कशामुळे होतात? आपल्यात जर पित्तदोष वाढला तर त्याच्यामुळे लाल डोळे होतात. आता पित्तदोषचे गुण काय आहेत? सस्नेह, तीक्ष्ण, उष्ण, लघु, विश्रम, सरम, द्रवम. सस्नेह म्हणजे जास्त स्नेह, तेलकट जास्त खात असाल किंवा सारखं चिकन मटन नळी नळी म्हणत असाल आणि त्यातलं आतलं जर जास्त खात असाल तरी होऊ शकतं. किंवा पित्त कशामुळे जास्त वाढतं, आपण जास्त वेळ स्क्रीन बघितली, नीट झोपत नाही, त्याच्यामुळे देखील पित्त वाढतं. किंवा जास्त ताण, तणाव, स्ट्रेस, एन्झायटी हे घेत असाल तर ते कमी करा, त्याच्यामुळे देखील होऊ शकतं. आता असं काय आहे का डोळ्यांसाठी काय चांगलं, तुम्ही काय सांगता, तू तर म्हणला होता उपाय पण सांगणार. हो सांगणार आहे तुम्हाला. आता कधी डॉक्टरांकडे जावं, तुमचे डोळे कशामुळे लाल होतात हे कळलं, काय केलं पाहिजे हे कळलं, कोणत्या तपासण्या केल्या पाहिजेत हे कळलं, आयुर्वेदानुसार दृष्टिकोन देखील कळला. आणि पण आता ह्याच्यानंतर हे जर होत असेल, तुम्हाला कळलं कारण नेमकं कळलं, पण कारण कळल्यावर उपयोग नाही, कारण तुम्ही टाळू शकता, पण कशा त्याच्यासाठी उपाय पण सांगितले पाहिजे ना. कारण टाळणं फक्त नीट होणार आहे, कारण टाळणं म्हणजे तेवढंच थोडं कमी होणार, पण पूर्ण नीट करायचं. आपल्याला मोत्यासारखे पांढरे शिपट डोळे पाहिजेत, असे पांढरे शुभ्र. माणसाला डोळ्यावर प्रेम झालं पाहिजे, डोळे बघून पिक्चरमध्ये दाखवतात ना डोळे बघून, तर तसं डोळे बघून प्रेम झालं पाहिजे. डोळ्यातच माणसाची दृष्टी कळते, डोळ्यांवर सगळं डिपेंड असतं आपल्या नजरेवर. तर त्याच्यासाठी 7 सर्वोत्तम पदार्थ मी सांगतो. आता 7 असे पदार्थ सांगणार आहे, फक्त 7. आणि जर हे तुम्ही खाल्लं तर तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. आता त्याच्या आधी मी सांगतो, तुम्ही म्हणता माझ्या डोळ्याच्या इथं काळं काळं काय दिसतं, तर मी काय सांगतोय, आता हे 6 वाजलेत आणि 6 वाजता मी व्हिडिओ रेकॉर्ड करत आहे आणि दरवाजा बंद आहे आणि एकच बल्ब आहे, त्याच्यामुळे वरून लाईट पडते, इथं काळं दिसते, माझं तिथं काळं वगैरे काही नाही. तुम्हाला दुसरे व्हिडिओ जाऊन बघू शकता माझे. आता हे जर तुम्ही केलं तर मग मी तुम्हाला डोळे लाल व्हायचा त्रास खूप कमी होणार आहे. तर आता पहिला पदार्थ तुम्ही काय खाऊ शकता, गाजर खाऊ शकता. गाजरामध्ये काय असतं, व्हिटॅमिन ए असतं आणि व्हिटॅमिन ए भेटल्यामुळे काय होतं, व्हिटॅमिन ए डोळ्यांना ताकद देतं, डोळ्यांची ताकद वाढवतं आणि डोळ्यांची ताकद वाढली की आपोआप जे शिरा फुगलेले आहेत ते कमी व्हायला मदत करतात आणि लाल लाल होत असतील डोळे त्याच्यामुळे तर ते लाल व्हायचे डोळे थांबतील. आता दुसरी भाजी पालकाची भाजी. पालकाच्या भाजीत काय असतं, ल्युटियन नावाचं एक हार्मोन असतं. ते काय करतं हार्मोन, डोळ्यांचं संरक्षण करतं. आता हे डोळ्यांचं संरक्षण आपल्याला हे काही बघायचं नाही म्हणजे आपल्याला काय सायंटिस्ट बघायचं आहे का, अजिबात नाही. तुम्ही फक्त पालकाची भाजी खावा. पालकाची भाजी आठवड्यात बाजारला जातात, बाजारला गेला पालकाची भाजी घेऊन या, गाजरं घेऊन या. त्याच्यामुळे हे होतंय. परत नंतर तुम्ही काय खाऊ, संत्रा खाऊ शकता. संत्रीमध्ये व्हिटॅमिन सी असतं, ह्याच्यामुळे रक्तवाहिन्या मजबूत होतात. नंतर काकडी खाऊ शकता. काकडी मंडळी एवढ्या स्वस्तात भेटते, आपल्या इकडे सहज इझिली अवेलेबल असते. ह्याच्यात काय असतं, पाणीच असते काकडीमध्ये जास्त, ह्याच्यामुळे आपलं हे तर वजन कमी करणाऱ्यांसाठी करायचं असेल तर वरदान आहे, वरदान काकडी गाजर. पण जाऊ द्या, आता इथं आपला दुसरा हे काकडी. काकडी काय करतं, शरीराला थंड ठेवतं आणि शरीर थंड राहिलं, त्याच्यामुळे थंड राहिलं की पित्त आपोआप कमी होतं. पित्ताच्या त्रासामुळे जर डोळे लाल होत असतील तर पित्त कमी होतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला खूप चांगला फायदा होतो. नंतर तुम्ही काय खाऊ शकता, बरं तू म्हणतोय आता सगळं महाग महाग सांगायला लागला, संत्री नसेल खायला भेटत तर पेरू खावा. पेरूमध्ये पण व्हिटॅमिन सी असते आणि व्हिटॅमिन सी रक्तवाहिन्या मजबूत करायला मदत करतं. नंतर तू काय खाऊ शकतो, बदाम खाऊ शकतो. बदाममध्ये काय असतं, व्हिटॅमिन असतं. बदाम कुठलं, काजू बदाममधलं बदाम, ते भिजवून दुसऱ्या दिवशी त्याची साल काढून ते खाल्लं पाहिजे. 3 ते 4 खावा, व्हिटॅमिन ए भेटतं. आणि त्याच्यामध्ये जर तुमचा डोळा कोरडा होत असेल तर कोरडा डोळा होणार नाही आणि लाल होणार नाही याच्यामुळे. तुम्ही नंतर मासे खाऊ शकता. माशामध्ये काय असतं, ओमेगा 3 ॲसिड असतं. ओमेगा 3 असं असल्यामुळे काय होतं, अश्रू म्हणजे डोळ्यात पाणी निर्माण करायला मदत करतं, हे पाणी वाढवतं आणि ह्याच्यामुळे आपले डोळे चांगले होतात. नंतर आवळा खाऊ शकता मंडळी. आवळ्याला आयुर्वेदमध्ये खूप जास्त महत्त्व दिलं. आवळा ह्याला रसायन म्हटलं आहे. म्हणजे जर तुम्ही आणि नित्यसेवनी आहे म्हणजे दररोज एक आवळा खाल्ला, आजपासून तुम्ही जर चालू केला एक आवळा खायला तर सलग पुढच्या एक वर्षापर्यंत खाल्ला, जर आज जसं दिसताय तसंच तुम्ही पुढच्या वर्षी देखील त्या दिवशी दिसणार, एका वर्षानंतर देखील त्याच्यापेक्षा तुमची स्किन चांगली होणार. आज जसं दिसतं त्याच्यापेक्षा तुम्ही तरुण दिसणार आणि म्हणून आवळा खाऊ शकता तुम्ही. ह्याच्यामुळे डोळे ताजे तवाने वाटतात आणि नुसतं बाहेर दुधासारखं पांढरं शिपट, मोत्यासारखे डोळे, नुसतं डोळ्यावर बघून डोळ्यावर माणसांचं प्रेम होईल, एवढे चांगले डोळे दिसणार, डोळे ताजे तवाने दिसणार. आता असे काही सवय आहेत का ज्या तुम्ही टाळल्या पाहिजेत? हो, टाळल्या पाहिजेत. काय जर तुमचा डोळा लाल होत असेल, खाज येत असेल आणि तुम्ही असं असं घसरत असाल तर जे अजिबात तसं केलं चालणार नाही. याच्यामुळे डोळ्यांच्या पडद्याला हानी होऊ शकते, इजा होऊ शकते. नंतर काय केलं पाहिजे, तुम्ही मोबाईल जर अंधारात बघत असाल, म्हणजे खोलीतली लाईट बंद केली आणि मोबाईल चालवताय, स्क्रीन बघताय, काय मोबाईल बघताय, हा व्हिडिओ देखील जर तुम्ही अंधारात बसून बघत असाल तर तो तुम्ही टाळला पाहिजे. मोबाईल अंधारात वापरणे बंद केलं पाहिजे. का तर कारण सगळं शेजारी काय होतंय, अंधारच आहे, तुम्ही मोबाईलमध्ये फक्त उजेड आहे, डोळ्यांना हे शेजारी बघण्याचं काय अंधार आहे, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट डोळ्यांना डायल्यूट व्हावं लागतं, म्हणजे अंधारात बघण्यासाठी डोळे असे मोठे व्हावे लागतात आणि जर उजेडात तुम्ही बघताय तर डोळे बारीक व्हावे लागतात. तुम्ही फक्त मोबाईलमध्ये बघताय आणि अचानक अंधारात बघितलं, सतत डोळे असं असं होत असतील, ते मोठे लहान मोठे लहान असं झाल्यानंतर डोळ्यांना त्रास होतो.
आणि जर तुम्ही डोळे लाल होता स्वतःहून कोणताही I drop घेत असाल तर I drop घेणं थांबवा, अजिबात I drop घेऊ नका. आता मी जे वर 7 पदार्थ सांगितले तुम्ही आता गाजर, काकडी ते तुम्ही स्वतःहून खाऊ शकता, खायचंच ते, पण कोणतीही गोष्ट एका प्रमाणात मर्यादितच केली पाहिजे. तुम्ही सतत गाजरं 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 सारखं गाजरच खात असाल तर ते उपयोगीचं नाही. कोणतीही गोष्ट मर्यादा लिमिटमध्ये केलेली चांगली असते, कोणतीही गोष्ट लिमिटच्या बाहेर जाऊन करायची नाही. आता डोळे निरोगी ठेवण्यासाठी काही उपाय आहेत का? हो, उपाय आहेत. कोणता उपाय आहे? 20-20-20, त्यालाच काय 20-20-20 रूल म्हणतात. हा 20-20-20 म्हणजे नेमकं काय, तर दर 20 मिनिटांनी 20 सेकंदासाठी 20 मीटर लांब असलेल्या वस्तूकडे बघायचं. आता मी मगापासून मोबाईलमध्ये बघून व्हिडिओ बनवते, 20 मिनटं, जवळजवळ 20 मिनटं होत आले असतील आता. मग ह्याच्यामध्ये काय करायचं, 20 मीटर लांब असलेल्या ठिकाणी मी बघायचं, आता 20 सेकंदासाठी बघायचं. याच्यामुळे काय होतं, डोळ्यांना जरा आराम भेटतो, डोळे मिचकवले पाहिजेत हे करताना. परत डोळ्यांसाठी आपण पुरेशी झोप घेतली पाहिजे, डोळ्यांना आराम भेटतो. परत थंड पाण्याने डोळे धुतले पाहिजे, थंड पाण्याने, लई गरम पाण्याने डोळे धुवायचं नाही, थंड पाण्याने अंघोळसुद्धा करताना थंड पाण्यानेच वर तोंड धुतलं पाहिजे. नंतर सनग्लासेस वापरा, जर उन्हात गेल्यानंतर डोळे लाल होत असतील तर सनग्लासेस वापरा तुम्ही. मी एवढं सगळं माहिती सांगितली, यात चुकीचे काय आहे का? अजिबात काही एक शब्दही चुकीचा नाही. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करू नका तुम्ही. जर तुम्हाला असं वाटलं ह्या व्हिडिओ बघितल्यामुळे मला काहीतरी फायदा झाला, मला काहीतरी ज्ञान भेटलं, नॉलेज भेटलं, तर तुम्ही व्हिडिओला फायदा झाला, डॉक्टरांकडे गेला किंवा काय झालं, तुम्हाला वाटलं हेच आपले डोळे लाल होत होते पण ह्या पोरामुळं, ह्याच्यामुळे, ह्या डॉक्टरमुळे जर आपले डोळे कमी लाल व्हायला लागले वाटत असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तेव्हाच करा जर तुम्हाला वाटलं तुमचा याच्यामुळे फायदा झाला. आता काय, मी कोण आहे? मी ऋषिकेश फडतरे, सोलापूरचा आहे. मी असंच BMS शिकतोय, मी असेच व्हिडिओ बनवतोय. <coughs> व्हिडिओ बनवतो. आता व्हिडिओ कुठले काय बनवतोय तुम्ही पाहू शकता. मागच्या 4-5 व्हिडिओ देवाच्या रिलेटेड टाकलं का? माझा देवावर विश्वास आहे का? हो, देवावरती विश्वास आहे माझा. आणि मलाही काहीतरी कमवू वाटते पैसे, आपल्या आईवडिलांना सुखात ठेवावं वाटते, चांगले कामं करावे वाटते, आपल्याला पैसे कमवू, पैसे कोणाला नको वाटतात व एवढे एवढे मोठे अडाणी अंबानी एवढे पैसे आहेत त्यांच्याकडे, त्यांना देखील पैसा कमावा वाटतो. मला वाटत नाही का? वाटतंय. पण मी पहिले किती दिवस झाले, खूप दिवस झालं व्हिडिओ बनवतोय, व्हिडिओ बनवतोय पण व्हायरल होईना गेले, सबस्क्रायबर वाढत नाहीत, म्हणून वेगळा टॉपिक टाकून बघावं म्हटलं, व्हिडिओ वेगळा टाकून जरा गोष्टी टाकून बघावं म्हटलं. कारण एक गोष्ट बघितली तर माणसाला ती पूर्ण गोष्ट, हा पुढं काय होणार आहे, पुढं काय होणार आहे, पुढं काय होणार आहे असं वाटत राहतं. गोष्ट बघू वाटते, व्हिडिओ बघू वाटतो, म्हणून ते टाकत होतो.
ते जाऊ दे मंडळी, जर तुम्हाला वाटलं फायदा झाला तर तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करा मंडळी. आणि तुम्हाला कसले व्हिडिओ पाहिजेत आपल्या चॅनलवरती तेही देखील कमेंट करून नक्की सांगा. पण ह्या आता आजच्या व्हिडिओमधला आपला निष्कर्ष काय आहे का? हो आहे. डोळे लाल होणे हे छोटं लक्षण नाही, वेळीच कारणं ओळखली पाहिजेत तर डोळ्यांची दृष्टी आणि आरोग्य दोन्हीही वाचू शकतं मंडळी. जर एवढं चांगलं तुम्हाला जर आवडत असेल, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, पण चॅनलला सबस्क्राईब कधी करा, जर तुम्हाला वाटलं ह्याचा फायदा झाला तर चॅनलला सबस्क्राईब करा. कारण तुमचं हे लाईक आणि तुमचं हे सबस्क्राईब नवीन व्हिडिओ बनवायला प्रेरणा देतं, नवीन व्हिडिओ बनवायला ताकद देतं, नवीन ऊर्जा देतं. आणि हेच असेच आपण जर तुम्ही जर कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हेल्पफुल वाटला तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.